मंडळी, तुम्ही अनेकदा तुमच्या घरात किंवा बाल्कनीमध्ये कबुतरांचा वावर असल्याचं पाहिलं असेल. काही वेळेला तर हे कबूतर तुमच्या घरात घरटं देखील तयार करतात. वारंवार हकलून देखील हे कबूतर तुमच्या घरातून जात नाहीत. त्याने जर तुमच्या घरात घरटं बनवलं असेल आणि पिल्लांना जन्म दिला असेल तर घरात प्रचंड घाण होते, कचरा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार आपल्या आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना आपल्याला कोणता ना कोणता संकेत देत असते. तुमच्या घरात कबुतरांचा वावर, कबुतरानं घरटं बनवलं तर या गोष्टी शुभ आहेत की अशुभ याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. कबूतर हा सामान्यपणे एक चांगला आणि शांत पक्षी आहे. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार जर कबुतरानं तुमच्या घरात घरटं बनवलं असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं, कारण कबुतराला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात जर कबुतरांचा सतत वावर असेल तर ते अत्यंत शुभ आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली आर्थिक अडचण दूर होते, तुम्ही कर्जमुक्त होतात, तुम्हाला आयुष्यात कधीही पैशांची अडचण जाणवणार नाही. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात जर कबूतर येत असतील तर ते एक शुभ लक्षण आहे. मात्र दुसरीकडे विज्ञानानुसार कबुतराचा तुमच्या घरात असलेला वावर हा अनेक आजारांचे कारणही ठरू शकतो. तुम्ही जर वारंवार कबुतरांच्या संपर्कात आला तर तुम्हाला अस्थमासारखे आजारही होऊ शकतात, तसेच इतर आजार होण्याची देखील शक्यता आहे. कबूतर जेव्हा तुमच्या घरात किंवा बाल्कनीमध्ये सकाळच्या वेळी येत असते तर वास्तुशास्त्रानुसार हे एक चांगलं लक्षण आहे. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार कबूतर हा लक्ष्मीचा भक्त असल्याचेही सांगितले आहे. कबूतर हे घरातील सुखशांतीचे प्रतीक मानले जाते. घरांमध्ये कबुतरांची ये-जा अनेकांकडे सुरू असते. वास्तुशास्त्रानुसार घरात कबूतर असणे शुभ मानले जाते. हे सुख आणि शांतीचे प्रतीक आहे. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कबुतरांना धान्य खाऊ घालावे. जर कबूतर तुमच्या घरी येत असतील तर त्यांना गव्हाचे दाणे खायला द्या. त्यामुळे तुमच्या जीवनात आणि घरात सकारात्मक बदल जाणवेल. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवण्याऐवजी अंगणात कबूतर ठेवावे, याने तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार कबुतरांना खायला दिल्याने घरातील लोकांची लग्न आणि प्रेमविवाहाची समस्या दूर होते. जर तुमच्या डोक्यावरून कबूतर उडत असेल तर ते लवकरच तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करेल. मंडळी, कोणत्याही पक्षाला खाद्य दिल्याने ग्रहदोष दूर होतात.
पण कबुतरांसाठी घराच्या छतावर धान्य न टाकता अंगणात धान्य टाकावे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव असेल तर कबुतराला जरूर खाद्य द्यावे. कबुतरांना खायला दिल्याने पैशांच्या समस्या दूर होतात. असं केल्याने लक्ष्मीची कृपा कायम राहते. शास्त्रात सांगितले आहे की पक्षाला धान्य आणि पाणी दिल्याने पुण्य मिळते. असंही मानलं जातं की घरात चिमणीचे घरटे बनवणंही वास्तुदोषाच्या वाईट प्रभावापासून मुक्ती मिळते आणि घरात राहणाऱ्या लोकांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात. मंडळी, कबुतरांना धान्य घालताना एक गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा आपण सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणे टाकतो तेथे बरेच कबूतर जमतात व दाणे खातात व तेथेच घाण करतात. नंतर ते घाण वाळून पांढऱ्या पावडरचा थर जमा होते आणि जोराने हवा आल्यास ही पांढरी पावडर उडते व श्वासाद्वारे आपल्या नाकात जाते. त्यामुळे आपल्याला कितीतरी प्रकारचे आजार होण्याची दाट शक्यता असते. यासाठी सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना धान्य न देता कोणत्याही एकांत स्थळी जाऊन कबुतरांना धान्य द्यावे. पौराणिक शास्त्रानुसार एखाद्याच्या कुंडलीत बुधग्रह कमजोर असेल तर कबुतरांना धान्य खाऊ घालावे. यामुळे बुधग्रह मजबूत होतो आणि जीवनात प्रगती होते. घरात सुख समृद्धी नांदते. घराच्या गच्चीवर कबुतरांना धान्य घालताना तुम्ही अनेकदा पाहिले असेल, पण असं करू नये. कबुतरांना नेहमी घराच्या अंगणामध्ये खायला द्यावे किंवा एखाद्या एकांत स्थळी जाऊन कबुतरांना धान्य खाऊ घालावे. त्यामुळे राहू ग्रहाचा दोष दूर होतो. अशा प्रकारे लक्ष्मीजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही नेहमी कबुतरांना दाणे द्यावेत. त्यामुळे तुमच्या कुटुंबात शांतता राहते आणि कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते. यासोबतच बुधग्रह बलवान होतो आणि राहू ग्रहही शांत राहतो. असेही म्हणतात की कबुतराची अंडी बाल्कनीत घालणे शुभ की अशुभ हे देखील अंड्याचे पुढे काय होणार यावर अवलंबून असते. जर काही कारणाने अंडी फुटली तर तुमच्या आयुष्यात काही समस्या निर्माण होऊ शकतात आणि आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. जर अंडी सुरक्षित राहिली आणि उबली तर ते तुम्हाला समृद्धीचे लक्षण देते. अशा परिस्थितीत तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. घराच्या बाल्कनीत कबुतराचे आगमन सुख आणि शांतीचे लक्षण असू शकते. यामुळे तुम्हाला कमी वेळेत मोठे यश मिळू शकते. हे एक लक्षण आहे की भविष्यात तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्याची शक्यता आहे. येणारा काळ तुमच्यासाठी सकारात्मक असू शकतो. हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर कबूतर बाल्कनीत अंडी घालत असेल तर समजून घ्या की ते तुमच्यासाठी अधिक शुभ आहे. मंडळी, कबुतरांना खायला घालणे हे पुण्यकार्य मानले जाते. ज्योतिषशास्त्रात अशी मान्यताही आहे की कबुतरांना नियमित आहार दिल्याने अनेक प्रकारचे ग्रहदोष दूर होतात. शक्य असल्यास कबुतरांना नियमित आहार द्या. हे केवळ तुमच्यासाठी शुभ नाही तर तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणेल.